बाई तुमची भाचीनी सगळं गाव पायाखाली घातलं पण एक काय बांगड्याचं दुकान उघड नाही.
हा ना काय भानगड आहे काय नो?
काय माहिती आज काय अगं चालला बेटा बेटा पण कशी चालली?
ओ मामी मला चालवा ना हो. मा पाय दुखायला लागले.
मग आता तुला उचलून घेऊ काय बोकांडी
आमचे पाय दुखू राहिले बाई.
तुमच्यापेक्षा माझे जास्त दुखायले.
चाल.
आज बांगड्याचे दुकान उघड नाही माझ्या हातावर कसे दिसत एक एकच बांगडी.
चाल
मग आता काय करायचं?
चला नाशिकला जाऊ.
पाय.
बाई बांगडा भरायसाठी नाशिकला?
हा.
मग उ- उघडेल ना उद्या बिद्या एवढं दम नाही का तुला?
हळूहळू चाल.
चल आता मा माझ्यापेक्षा म्हातारी झाली आहे ती.
घर जवळच आलंय. हा ना.
पाय किती दुखतात माझे.
चाल.
हा ना पाय दुखत आहे तिची लई नाटक आहे तुमच्या भाचीची.
नको नाटकं करू. हम्म चाल घर आलंय जवळ.
चला.
अय, अरे घराला कुलूप आहे. हा?
माऊली कुठे गेला मग?
माऊली दिसत नाही.
जावई
जावई दिसना. हा इकडे बरं.
चला बरं.
घराला कुलूप कस काय बा?
हा ना, दोघंच घरी होते
गेले
कुठं फिरायला गेले का काय आहे? हे बाय.
नाही हो न सांगता कसे जातील?
हे बायला विचार बरं पाहिले का? त्याला विचार बरं.
अय दीपाली आमचं जावई माऊली पाहिलं का?
नाही नाही.
हा मग गेलो कुठे पाठी माग कुठं वय ग कुठे पाय पाठी माग जाऊन
नाही इकडे पाठी माग आहे का पाय बरं. इकडे घराच्या पाठी माग पाय.
माऊली
माऊली
ऐ माऊली
मामा ये इकडं.
हा
काय ग
ओ मामा मामी ओ
ओ जावई तुम्ही घरामध्ये काय करू राहिले?
अहो त्या माऊलीने मला कोंडून घेतलं.
का बरं?
तो मोबाईल पाहत होता.
हा.
मी त्याला सांगितलं अरे एवढा मोबाईल पाहू नको डोळे खराब होतात. तर मी त्याचा मोबाईल हिसकून घेतला तर त्याने मला घरात कोंडून कुलूप लावून कुठे गेला काय माहिती.
अरे बापरे.
अरे देवा चला आता त्या माऊली
त्या-
आता माऊलीला शोधावं लागेल माऊली.
थांबा
तू इकून पाय.
पटकन शोधा त्याला.
हा घाबरू नका जावई.
हा हा, मी घाबरत नाही हा.
हा तसे तुम्ही डेअरिंग बाज आहे घाबरू नका.
हा हा हो हो
थांबा जावई घाबरू नका.
पाय बरं पटकन त्या माऊलीला माऊली ना लय
कुठे गेला काय माहिती जावाय तर आपलं पचक करीत आहे माऊली.
लय खोडकर झालाय माऊली.
हा ना, माऊली
नाही सापडला नाही माग
नाही
नाही इकडे पाय ग
माऊली गोठ्यात गोठ्यात पहा, गोठ्यात
हा गोठ्यात पाय गोठ्यात.
ए माऊली
गोठ्यातच लपला असेल तो.
गाडीच्या मागा कुठं लपिला असं
माऊली
नाही हो हा तिकडे पाहू नये चला बरं.
नाही पाय बरं कुठे गेलाय तो?
माऊली
माऊली
ए माऊली
पत्र्यावर तर नाही ना? इथं काय दिसना बी तो.
नाही पत्रा
त्या तिकडे पोरं खेळायचे तिकडे तर नाही गेला.
माऊली नाही
हाक मार ना पटकेन.
ए माऊली
त्यांना विचार बरं माऊली का तिकडे विचार बरं.
ए माऊली
ए त्याला विचार ना त्या लोकायला माऊली का तिकडं?
बाबा माऊली का तिकडं? नाही म्हणते ते
नाही म्हणते ते या गाडीच्या माग पाय बरं.
चला इकडं पाहू
मामी तुम्ही चुकून पहा.
हा बाई
ए बाय बाय हे बाय इथं माऊली सापडला सापडला. ए अरे काय मुंग्या चावल्या काय त्याला? ए अरे मुंग्या चाडल्या त्याच्या चप्पल हे बाय किती घेगड्या मुंग्या आहे. इकडे काय करीत होता माऊली? तुलाही चावल्या का?
माझा पाय
अरे बापरे अरे लय मुंग्या आहे बाबा ते माऊली चपला घे इकडं इकडे इकडे धर या
झटका झटका झटका
लय मुंग्या आहे.
मुंग्या असतील त्या झटकून घे तिकडं उचल त्याला बरं झालं सापडला माऊली.
तिकडे बाहेर बाहेर चल बाहेर चल बापरे
काय झालं माऊली?
मुंग्या
मुंगी चावली काय करीत होता माऊली तू इकडं
मी तर लपून बसलो.
का बरं
दाजी मी फोन पाहत होतो दाजीने हिसकून घेतलं फोन.
मोबाईल हिसकून घेतला म्हणून तू दाजीला कोंडून घेतलं का चावी कुठे दे हा
हा. ट्रॉली ते.
बाई टाकली माऊली
ट्रॉली ते ट्रॉली ते म्हणतो
ट्रॉलीत होती मग आपण तोच पाहिला पाहिजे होत
हा ना
आपल्याला काय माहिती तिथं ठेविले माऊली कुठे चावी दे लवकर ट्रॉली ते का पाय ग
ट्रॉली.
बरं.
त्याला मुंग्या चावले पाय धू चांगले ट्रॉलीत पाय ग
हाय हाय
हाय का उघड दरवाजा पटकन
आहे का
बाई जावायचं किती गुदमार झाला असत
माऊली असं करायचं नाही बरं का पुन्हा चेष्टा मस्करी अशी करायची नाही हा
सॉरी बाप्पा.
चला बाय बाय बाय.
खोल खोल खोल
चला जावाई ये जावा ये जावा
अरे बापरे जसे तुम्ही गेले तसं मला कोंडून ठेवलं याने
काय झालं
बाई दोन तासापासून
बापरे माऊली असं अजिबात नाही करायचं हं? तुला सांगून ठेवतो
पप्पा सॉरी इथून पुढे नाही करणार.
हम्म गुड बॉय जावई जाऊ द्या लहान आहे तो हा
हा हा लहान आहे म्हणून मी काय म्हणलो नाही.
हम्म, बसा तुम्ही बसा चहा ठेव ग त्याला चहा ठेव.
हा हा चल.